सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे बासष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेद आणि अंजलीच्या गाडीचा स्फोट झाला आणि तात्काळ तिथे पोलीस आले, मीडियासुद्धा आली आणि पुन्हा वेदला सगळेजण प्रश्न विचारू लागले. मिस्टर वेद, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गाडीत हा बॉम्ब कुठून आला असावा आणि कोणी ठेवला असेल? कोण तुमच्या जीवावर उठलं आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे का? तुमच्या बिझनेसमधला कोणी एखादा तुमचा प्रतिस्पर्धीचा यामागे हात आहे असं वाटतं का तुम्हाला? असे एक ना अनेक प्रश्न ते रिपोर्टर त्याला विचारत होते आणि वेद आणि अंजली मात्र गांगरून गेले होते. ते दोघेही काहीच बोलत नव्हते. आणि वेद म्हणाला, एक्सक्यूज मी, माझी बायको खूप घाबरलेली आहे, सो प्लीज तुम्ही आम्हाला एकही प्रश्न विचारला नाही तर बरं होईल, कारण पोलीस त्यांचं काम करतील आणि यामागे कोण आहे ते शोधून काढतीलच. तरीही एक रिपोर्टर म्हणाली, मिस्टर वेद जहागीरदार, पण आजकाल तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय कोणाकडून तरी सतत टार्गेट होताय? तुमची कोणाशी वैयक्तिक दुश्मनी आहे का? नक्की यामागे कोण आहे? तुम्हाला काही कल्पना आहे का? वेद म्हणाला, हे पहा, मी तुम्हाला याबाबत काही सांगू शकत नाही. असं म्हणून तो हरिकाकांना म्हणाला, हरिकाका, घरून दुसरी गाडी मागवा, देवी घाबरली आहे, आपल्याला लवकरात लवकर घरी गेलं पाहिजे. हरिकाका म्हणाले, हो वेद साहेब. आणि इतक्या जहागीरदार निवासमध्ये दादासाहेब म्हणत होते की सुशीला, अगं मुलांना तू सांगितलं ना की लवकर घरी या, नाहीतर चिरंजीव बसणार भटकत रात्रभर. अगं दिवस चांगले नाहीत म्हणून म्हणतो, तसा मी जाऊ देणारच नव्हतो त्या दोघांना, पण लग्नानंतर पहिल्यांदा दोघे कुठंतरी गेलेत, तेही तो स्वतः होऊन म्हणाला, म्हणून त्याचा मूड नको जायला म्हणून परवानगी दिली. सुशीला देवी म्हणाल्या, हो बाबा, तुमचं बरोबर आहे, पण ते येतील लवकर आणि अंजली आहे ना त्याच्यासोबत, ती त्याला लवकर घरी घेऊन येईल. इतक्यात मीरा मावशी घाबरत घाबरत आल्या आणि म्हणाल्या, मॅडम अहो ही बातमी पाहिली का? टी व्हीवर वेद साहेब आणि अंजली दिसते. आणि सुशीला देवींनी ते पाहिलं आणि त्यांना पुन्हा धक्का बसला आणि त्या म्हणाल्या, अरे बापरे, हे असं कसं झालं? वेदच्या गाडीत बॉम्ब कोणी ठेवला? आणि हे ऐकून दादासाहेबसुद्धा हबकले. प्रमिला देवी तर अवसाळून अवसान गळून खालीच बसल्या आणि म्हणाल्या, हे काय दुष्टचक्र लागलंय माझ्या मुलांच्या पाठीमागं काय माहीत. सुशीला, अगं त्यांना फोन कर आणि घरी या म्हणावं. सुशीला देवींनी वेदला फोन केला, पण आता त्या पत्रकारांच्या गराड्यात वेदला फोनची रिंग ऐकायला येत नव्हती. आणि इतक्यात ही बातमी पाहून योगेश तिथे पोहोचला आणि त्यानं वेद आणि अंजलीला त्या पत्रकारांच्या गराड्यातून बाहेर काढलं आणि स्वतःच्या गाडीत बसवलं आणि घरी घेऊन गेला. अंजली अजूनही घाबरलेलीच होती. वेदने तिला पाणी दिलं, पण ती खूप रडत होती. आणि ते घरी आले. त्या दोघांना सुखरूप पाहून सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. आणि घरी आल्या आल्या वेदने अंजलीला घरी सोडली आणि तो योगेशला म्हणाला, योगेश तू माझ्यासोबत चल. सुशीला देवी म्हणाल्या, आता कुठं निघालास वेद, नको ना जाऊ. आणि वेद म्हणाला, आई आता शांत बसून चालणार नाही, तू फक्त घरच्यांची काळजी घे, देवीला सांभाळ, ती खूप घाबरलेली आहे, चल योगेश. असं म्हणून तो तडक आला तसा परत गेला. आणि इकडे वेद आणि अंजलीच्या मृत्यूची वाट पाहत असलेल्या कपाडियानं टी व्हीवर वेद आणि अंजलीला सुखरूप पाहिलं रिपोर्टरशी बोलताना आणि त्याला पुन्हा राग आला आणि त्यानं हातामध्ये दिसेल त्या वस्तू फोडून टाकायला सुरुवात केली आणि रागात म्हणाला, नेहमीच याचं नशीब याला कशी काय साथ देतं काय माहीत, पण कुठपर्यंत कुठपर्यंत तू लपून राहशील? एक ना एक दिवस मृत्यू तुम्हाला गाठणारच. श्री व सौ वेद जहागीरदार. असं म्हणून त्यानं दात ओठ खाल्ले. आता ही बातमी शलाकानं सुद्धा टी व्हीवर पाहिली. तिने कपाडियाला फोन केला आणि म्हणाली, हे सगळं तू केलं होतंस का? कपाडिया म्हणाला, हो मीच केलं होतं, पण काहीच फायदा नाही झाला. हे असं का होतं कुणास ठाऊक. शलाका म्हणाली, तुला म्हणाले ना, त्या अंजलीमुळे सगळं होतं. तू अंजलीवर फक्त फोकस कर. ती वेदची ढाल आहे, सुरक्षा कवच आहे. वेद माझी शिकार आहे, त्याला माझ्यावर सोड. तू फक्त अंजलीला संपवण्याचा प्लॅन कर. एकाच वेळी दोन दोन टार्गेट पकडशील तर तू सक्सेस होणार नाही. वेद एकटा असताना त्याला गाठायचा. जोपर्यंत अंजली सोबत असेल तोपर्यंत असाच तो वाचत राहील. आणि कपाडिया म्हणाला, ठीक आहे, पण आता पुन्हा काही दिवस शांत बसावंच लागेल. लगेच वार केला की वारावर वार करून चालणार नाही. आणि आता इकडे योगेश वेदला म्हणाला, वेद आपण कुठे जातोय? वेद मात्र काहीच बोलत नव्हता, गुपचूप गाडी चालवत होता. त्यानं मध्येच कोणाला तरी फोन केला आणि म्हणाला, हॅलो, मी सांगतो तिथं आत्ताच्या आत्ता मला भेटायला ये. का ते नंतर सांगतो, पहिला तू निघ मला भेटण्यासाठी. आणि समोरची व्यक्ती ओके म्हणाली आणि फोन ठेवून दिला. मग वेदला योगेश विचारत होता की वेद, अरे आपण कुठे जातोय मला सांगशील की नाही? हे तू काय करतोस आणि तू पुन्हा बाहेर का आलास? वेद समोर नजर फेकत ड्रायव्हिंग करत म्हणाला, योगेश, पुन्हा असं काही होऊ नये म्हणूनच आता कायमचा बंदोबस्त करण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठीच मी निघालो आहे. आता समजलंच पाहिजे की हे सगळं कोण करतंय आणि का करत आहे. आधी मंदिरात देवीवर हल्ला केला, मग देवीवर माझ्या घरात विषाची मिठाई पाठवून विषप्रयोग केला आणि आता चक्क गाडीत बॉम्ब ठेवला. आता मी खरंच शांत बसू शकत नाही. देवीच्या जीवाला धोका आहे, तिच्यावर तीन वेळा हल्ला झाला आहे. योगेश म्हणाला, अरे पण पोलीस त्यांचं काम करत आहेत ना? आणि वेद म्हणाला, हो ना, पोलीस त्यांचं काम करतच आहेत, ते कुठे नाही म्हणतात, पण तुला माहीत आहे ना त्यांचं काम कसं असतं?
आणि देवी माझी बायको आहे. पोलिसांची ती कोणीच लागत नाही, त्यामुळे त्यांना गुन्हेगाराला पकडायची घाई नाही असं मला वाटतं. पण मी काही देवीचा जीव घ्यायची वाट बघायची की काय? ते काही नाही, मला आता काहीतरी ॲक्शन घेतलीच पाहिजे. योगेश म्हणाला, ते ठीक आहे, पण आता आपण कोणाला भेटायला जातोय? वेद म्हणाला, सिक्रेट एजंटला. असं म्हणेपर्यंत ते त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचला आणि त्यानं त्या सिक्रेट एजंटला त्या मुलाचा फोटो दाखवला जो वेदच्या घरी मिठाई घेऊन आला होता. सी सी टी व्हीत त्याचा फोटो स्पष्ट दिसत होता. योगेश म्हणाला, वेद, याला पकडून काय होणार आहे? खरे मास्टर माइंड कोण आहेत ते सापडले पाहिजेत. वेद म्हणाला, याचा मास्टर माइंड कोण आहे हे आता तोच सांगेल, म्हणून आपण आधी याला शोधायचा. हे प्यादं आहे त्यांचं आणि याचा चेहरा आपल्यासमोर आहे आणि हाच आपल्याला त्यांच्यापर्यंत घेऊन जाणार. आणि वेद सिक्रेट एजंटला म्हणाला, वाटेल तेवढा पैसा मिळेल, पण काम झालं पाहिजे. आणि ही व्यक्ती सापडली की याच्यावर कडक नजर ठेवायची आणि प्रत्येक वेळची अपडेट मला देत राहायची आणि याची खबर कोणालाही लागू न देता काम करायचं. अगदी तुम्ही याच्यावर नजर ठेवता याची भनक यालासुद्धा लागू देऊ नका. आणि तो सिक्रेट एजंट म्हणाला, येस सर. आणि वेदने लगेच त्याच्या कोटाच्या खिशातून चेकबुक काढलं आणि त्याला चेक साईन करून दिला आणि म्हणाला, उरलेले पैसे काम झाल्यावर मिळतील. आता गोल हॅट घातलेला तो सिक्रेट एजंट तिथून निघून गेला आणि इतक्यात पुन्हा वेदचा फोन वाजला. त्यानं पाहिलं तर अंजली होती आणि नक्कीच ती त्याची काळजी करत असणार असं त्याला वाटलं आणि तो पुन्हा गाडीत बसला आणि फोन घेऊन म्हणाला, देवी तू ठीक आहेस ना? आणि आजोबा कसे आहेत? अंजली म्हणाली, आम्ही सगळे ठीक आहोत, तुम्ही कुठे आहात? वेद म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी घरीच येतोय, एका कामासाठी आलो होतो. अंजली रडतच म्हणाली, तुम्हाला काही गरज होती का आता बाहेर जायची? इतकी मोठी दुर्घटना घडली आणि तरीही तुम्ही बाहेर गेलात का? तुम्हाला कळत कसं नाही हो? तुम्ही या बरं परत. वेद म्हणाला, हो देवी, तू रिलॅक्स राहा, मला काहीच होणार नाही, येतोय मी. आणि आता योगेश म्हणाला, वेद मला तर हे प्रकरण खूप गंभीर वाटतं यार, तुला काय वाटतं? वेद म्हणाला, काही समजत नाही योगेश, पण नक्कीच यामागे खूप मोठं शातीर दिमाग आहे हे मात्र नक्की. आणि योगेश, तुला एक गोष्ट सांगायची होती. योगेश म्हणाला, कशाबद्दल? वेद म्हणाला, वेदाच्या मम्मीबद्दल. यार मी तिला त्या दिवशी फार विचित्र अवस्थेत पाहिलं, म्हणजे फक्त ऐकलं. असं म्हणून वेदने त्यानं त्या दिवशी शलाकाच्या घरात जे काही पाहिलं ते योगेशला सांगितलं. आणि योगेश म्हणाला, याचा अर्थ खान तशी माती. त्या वेदाची यात काय चूक आहे सांग बरं.
तिची आई ही तशीच, मग मुलगीही तसंच वागणार ना. तू इतके दिवस त्यांच्याशी बोलायचा, त्यांच्या रिलेशनशिपमध्ये होता, त्यांच्या घरी जायचा, पण तुला त्यांच्यावर शंका नाही आली का? वेद म्हणाला, मी कशाला तसा विचार करेन ना, मी तर वेदाच्या प्रेमात वेडा झालो होतो. मला तिच्याशिवाय काही दिसतच नव्हतं आणि मी तिच्या घरी नव्हतो जात जास्त. आम्ही तर हॉटेलवरच भेटायचो. आणि हॉटेलचं नाव काढलं तसं त्याला काहीतरी क्लिक झालं आणि वेद म्हणाला, एक मिनिट योगेश, त्या दिवशी ना मी जेव्हा हॉटेलमध्ये गेलो होतो एका मीटिंगसाठी, तेव्हासुद्धा त्या दोघीही मला एकाच वेळी एकाच हॉटेलमध्ये सापडल्या. तेव्हासुद्धा त्या आपल्या आपल्या बॉयफ्रेंडला भेटायला आल्या असतील का रे तिथे? आणि योगेश हसून म्हणाला, मग तुला काय वाटलं, त्या काय तिथं भाऊबीज आणि रक्षाबंधन साजरे करायला गेल्या असतील का? वेद, तुला ना माणसंच ओळखता येत नाहीत. आणि वेद शॉक होऊन म्हणाला, माय गॉड योगेश, त्या कसल्या विचित्र बायका आहेत यार, आणि कसल्या घरातली मुलगी मी माझ्या घरात घेऊन येणार होतो. आणि योगेश हसून म्हणाला, तुला फारच गुणाची वाटत होती ना वेदा तुझी. अरे कदाचित त्यांचा चेहरा याच्यापेक्षाही भयानक असू शकतो वेद, तू फक्त बघण्याची तयारी ठेव. तू जे पाहिलं ती फक्त एक झलक असू शकते. आणि हे सगळं ऐकून तर वेदला घामच फुटायला लागला. आणि वेद योगेशला म्हणाला, तुझं बरोबर आहे, मला ना माणसंच ओळखता येत नाहीत. आता तू एक काम कर, तू घरी चल. असं म्ह घरी चल बरं, घरात ध्रुव नाही, ताईसुद्धा नाही, त्यामुळे घरच्यांना सावरणारं कोणच नाही. तू आलास तर वातावरण जरा हलकं फुलकं होईल. ध्रुव होता तेव्हा तो कोणालाच नाराज राहू देत नव्हता. ताई सगळ्यांना रागवून समजावून सांगायची. खरंच लहान मुलं खूप इनोसंट असतात. योगेश म्हणाला, मग आता तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तुम्हीही आणा की एक लहान मूल. आणि वेद म्हणाला, आणायचं तर आहे रे, पण त्याआधी या सगळ्यांचा मला बंदोबस्त करायचा आहे. देवी किती हळवी आहे माहीत आहे ना तुला, आणि तिच्या प्रेग्नेन्सीमध्ये तिला कोणतंच टेन्शन मला द्यायचं नाही. तू डॉक्टर आहेस ना, तुला तर माहीतच आहे की हे सगळं. योगेश म्हणाला, you R right. आता बोलत बोलत दोघेही पुन्हा घरी आले. वेद घरात आला तशी अंजलीने त्याला घट्ट मिठी मारली. सगळेजण त्याचीच वाट पाहत हॉलमध्येच बसले होते आणि अंजली पुन्हा रडायला लागली. त्यानं तिला समजावून सांगितलं आणि दादासाहेब म्हणाले, वेद, हे सगळं काय आहे? अरे अजूनही गुन्हेगार सापडत नाही का? हे पोलीस काय झोपा काढत आहेत की काय? आत्ताच्या आत्ता कमिशनरला फोन लावून दे माझ्याकडे, मी स्वतः त्यांच्याशी बोलतो. असं दादासाहेब थोडं त्वेषानेच म्हणाले.
आणि नक्कीच आजचा हल्लासुद्धा अंजलीवरच झाला आहे. आणि वेद म्हणाला, सापडतील आजोबा, नक्की सापडतील. तुम्ही काहीही काळजी करू नका. तुम्ही आराम करा. आणि इतक्यात योगेश म्हणाला, वहिनी अहो असं काय रडताय, इतकं काय झालंय तेव्हा? तुम्ही दोघेही ठीक आहात ना? जोपर्यंत तुम्ही आमच्या वेद बाळासोबत आहात तोपर्यंत त्याला काहीच होणार नाही आणि जोपर्यंत वेद तुमच्यासोबत आहे तोपर्यंत तुम्हालाही काही होणार नाही. आता चला, आलोच आहे तर मस्तपैकी जेवणावर ताव मारूनच जातो. आणि वेद, आजची रोमॅन्टिक डिनर डेट तुला माझ्यासोबत करावी लागेल. तुझ्या देवीसोबतची डिनर डेट तर कॅन्सल झाली, असं म्हणून योगेशने थोडा विनोदाचा पंच मारला, पण कोणीही जास्त हसलंच नाही. आणि योगेशही पुन्हा तोंड लटकवून बसला. आणि सुशीला देवी म्हणाल्या, पण योगेश, आज जर वेद आणि अंजली त्या गाडीत असते तर, हरिकाका असते तर काय झालं असतं? आणि योगेश तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, मावशी, जाको राखे सैया उसको मार सके ना कोई. ज्याचा रखवाला प्रत्यक्ष परमेश्वर असतो त्याला कोणीच काही करू शकत नाही. चला आता देता जेवायला की मग जाऊ मी तसाच न जेवता, असं म्हणून योगेश निघाला. आणि अंजली डोळे पुसत म्हणाली, नको भाऊजी थांबा, आता जेवणच करून जा. असं म्हणून सगळ्यांनी कसं तरी जेवण केलं. मग दुसऱ्या दिवशी वेद खूप सतर्क होऊन सगळं करत होता. त्यानं घराभोवती सिक्युरिटी वाढवून घेतली होती. अंजलीसुद्धा घरातून बाहेर पडत नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी रोहिणी आली आणि आल्या आल्या सुशीला देवींच्या गळ्यात पडून, मामी तू कशी आहेस असं लाडात म्हणाली. सुशीला देवी म्हणाल्या, मी छानच आहे. आणि तुझा प्रवास कसा झाला सांग. हरिकाका वेळेत पोहोचले ना तुला घ्यायला? मग तरीही घरी पोहोचायला इतका उशीर का झाला? आणि रोहिणी म्हणाली, आधी मी आजोबांना भेटते आणि मग तुला सगळं सविस्तर सांगते. अगं मामी, काय झालं माहीत आहे का? आमच्या कारला ना येताना एक कार आडवी आली आणि ती गाडी चालवणारी बाई इतकी विचित्र होती म्हणून सांगू तुला, खूप भांडखोर वाटली. मी तर तिचा फोटोच आणला काढून आणि म्हटलं तिचा फोटो वेद दादासाहेबांना आणि आजोबांना दाखवायचा आणि हिला चांगलाच इंगा दाखवायचा. सुशीला देवी म्हणाल्या, अरे बापरे, असं झालं का? आणि आता रोहिणी सगळ्यांना भेटली. आणि संध्याकाळी जेव्हा डिनर करताना रोहिणी वेदला म्हणाली, दादासाहेब बघा ना, या बाईनं आज खूप त्रास दिला, तिला शोधा आणि हिला चांगली अद्दल घडवा. आपल्या गाडीला डॅश दिला हिनं.
आणि वेद तिची मस्करी करत म्हणाला, रोहिणी अगं तू सगळ्यांना त्रास देतेस, उलट मला त्या बाईचे आभार मानले पाहिजेत तुला त्रास दिला म्हणून. आता रोहिणी थोडी चिडली आणि म्हणाली, हा बघा फोटो तिचा. असं म्हणून रोहिणीने तो फोटो वेदला दाखवला आणि म्हणाली, हिनेच आपल्या गाडीला कट मारला आणि उलट भांडण करत पैसे मागत होती. आणि तिला बघून वेद थोडा शॉक झाला, कारण ती शलाका होती. आणि वेद गप्प बसला. शलाकाचा आणखीन एक रूप रोहिणीकडून वेदला कळलं होतं. पैशासाठी शलाका कोणत्याही थराला जाऊ शकते हे त्याला समजलं. आणि एक दिवस वेदा तिच्या मम्मीला म्हणाली, मम्मी तू काही पैसे दे ना मला. शलाका म्हणाली, वेदा तू तुझ्यासाठी एखादा जॉब शोध किंवा बॉयफ्रेंड शोध, मला आता तुझे खर्च झेपत नाहीत. आधीच तो मुलगा पैसे मागून खूप त्रास देत आहे, ज्यानं अंजलीच्या घरी मिठाई डिलिव्हरी केली होती, त्याचा जॉब गेला ना, म्हणून आता तो पैशासाठी मला त्रास देतोय. आणि वेदा म्हणाली, मम्मी अगं आता तू असं करणार आहेस का माझ्यासोबत? शलाका म्हणाली, हो, कारण आता आपल्याकडे खरंच खूपच कमी पैसे उरलेले आहेत आणि आता मला वाटतं की वेदला ब्लॅकमेल करण्याची वेळ आली आहे आणि एकदमच खूप मोठा हात मारूया. वेदा म्हणाली, अगं पण मम्मी त्याला काय वाटेल, तो काय समजेल आपल्याला? शलाका म्हणाली, त्याला काय समजायचं ते समजू दे, आता त्याचा आणि आपला काहीच संबंध उरलेला नाही. आणि काही दिवस उलटून गेले असेच आणि एक दिवशी वेदला फोन आला आणि वेद ऑफिसमधून घाईघाईत निघाला आणि त्यानं योगेशला फोन करून बोलवून घेतलं. योगेश लगेच त्याला जॉईन झाला आणि म्हणाला, वेद काय झालं, तू मला इतकं अर्जंट का बोलवलं? आणि वेद म्हणाला, योगेश, देवीसाठी विष टाकून मिठाई ज्यानं पाठवली होती तो मास्टर माइंड सापडला आहे आणि आता सगळाच खुलासा होणार. असं म्हणून वेदनं हाताच्या मुठी आवळल्या.